नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि चालू आहे आता खाली. बघू शकता तुम्ही. किती मस्त वातावरण आहे इकडलं. ऊन पडायलंय आता. तर आता गाडीपाशी आलो इथं खाली. थोडंसं वरी करून दाखवतो. बघा. तर मित्रांनो, आता पाणी आणायला चाललो आहे घरी. डबल पाणी आणायला वापस घरी चाललो शेळ्याकडून. ऊन पडल्यामुळे आता इकडं भरपूर हे झालंय, ऊन लागायला लईच. हे काय, पाण्याची बाटली भरून आणायला आता घरी चाललोय. थोडासा आवाज कमी आहे. हे काय, आता पाणी भरून मी वापस जाणार आहे. तो नंतर तुम्हाला दाखवतो नंतर.
तर थोडासा टाइमपास करून आता वापस निघालो. थोडासा टाइमपास करून म्हणलं आता वापस जावा, म्हणून आता वापस निघालोय. पाणी ह्या पिशवीत घेतलंय आणि आता चाललोय शेळ्याकडे वापस चाललोय. रोज जावं लागतंय, तसं काही नाही. तर मित्रांनो, आता भरपूर घाम आलाय मला लई. इकडे हे पाला मोडून टाकलाय शेळ्यांनी, इकडे इकडे शेळ्या खायल्यात. आणि आता भरपूर हे घाम आलाय उन्हात, उन्हात सगळं हे करून सगळं घाम आलाय. हे बघा, शेळ्या खायल्यात पाला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्याच्याला ह्याच्यापेक्षा चांगला व्हिडिओ मी काढणार आहे, तरी तो बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये.